Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Daily वेअरसाठी dress, gown, western outfit regular basis आपण वापरतो, पण कोणत्याही कार्यक्रमाला, लग्न समारंभात आवर्जून साडी नेसतो आणि अशा वेळेस या पाच प्रकारच्या साड्या तुमच्या वॉर्ड्रोबमध्ये असतील तर वेगवेगळ्या समारंभांना अशा प्रकारची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. चला तर मग त्या पाच साड्या कोणत्या ते पाहूया. नंबर एक, पैठणी. पैठणी हा मराठमोळ्या साडीचा प्रकार तुमच्याकडे असायलाच हवा, कारण तुम्ही कोणत्याही मोठ्या कार्यक्रमाला जाताय, लग्न समारंभात पैठणी अगदी सुंदर उठून दिसते. आणि जर तुमच्याकडे छान रंगाची उठावदार पैठणी असेल ना, तर तुमच्या लुकला चार चांद लागतील. छान असे राणी colour, wine colour, red colour, teal blue, teal green अशा डार्क रंगाच्या पैठणी साड्या खूप सुंदर दिसतात, उठावदार दिसतात. अशा एखादी डार्क रंगाची पैठणी तुमच्याकडे असायला हवी. पैठणी साड्या या नेहमीच रॉयल आणि रिच दिसतात. नंबर दोन, नारायणपेठ साडी. या साड्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. या साड्या कॉटन बेसच्या असतात. या साड्या काही छोट्या काटाच्या असतात तर काही मोठ्या काटाच्या असतात. सिंपल पारंपरिक लुक देणारी ही साडी प्रत्येक ऑकेजनला तुम्ही वेअर करू शकता. या साड्या छानशा एलिगंट सोफिस्टिकेटेड लुक देतात. या साडीसोबत छानशी ज्वेलरी स्टाईल करून तुम्ही या साडीमध्ये लुक अधिक एन्हान्स करू शकता. नंबर तीन, सेक्विन साडी. एखादी छानशी पार्टीवेअर साडी तुमच्याकडे असायला हवी. तुम्ही छानशी सेक्विन वर्कची साडी ट्राय करू शकता किंवा नेटच्या पार्टीवेअर साड्या येतात, त्यातील एखादी साडी तुमच्या वॉर्ड्रोबमध्ये तुम्ही नक्की ॲड करू शकता. पार्टीवेअरसाठी, रिसेप्शनसाठी, कोणत्याही नाईट पार्टीसाठी तुम्ही अशा पार्टीवेअर साड्या स्टाईल करू शकता. नंबर चार, कॉटन साड्या. छान एलिगंट अशा कॉटनच्या साड्या तुमच्याकडे असायला हव्या. कॉटनच्या साड्या पूर्वी नेसल्या जायच्या, पण आता हा ट्रेंड परत आला आहे. यामध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्न सध्या मार्केटमध्ये ऑनलाईन साईट्सवर अवेलेबल आहेत. यामध्ये बारीक काठपदर असलेल्या साड्या असतात, फ्लोरल डिझाईनच्या साड्या असतात. प्रिंटमध्ये बाटिक प्रिंट, वारली प्रिंट, कलमकारी प्रिंट, बांधणी प्रिंट तुम्ही निवडू शकता. या कॉटन साडीमध्येही वेगवेगळे प्रकार आहेत. मलमल कॉटन, इरकल या प्रकारात तुम्हाला छान कॉटन साड्या मिळतात. फॉर्मल इव्हेंटसाठी, नॉर्मली बाहेर फिरायला जाताना, लंचला जाताना, लग्न समारंभात ही एलिगंट असे तुम्ही कॉटनच्या साड्या नेसू शकता. कॉटनच्या साडीसोबत छानसे स्टायलिंग केल्यावर तुम्ही सुंदरच दिसणार आहात. त्यामुळे कॉटनच्या साड्या तुम्ही बऱ्याच ऑकेजनला वेअर करू शकता. नंबर पाच, ऑर्गॅन्झा साडी. लग्न समारंभात किंवा बर्थडे पार्टी असेल किंवा कोणत्याही प्रकारची पार्टी असेल, तुम्ही ही साडी नक्कीच नेसू शकता. या साड्या दिसायला खूपच मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसतात. या साड्या नॉर्मली दिवसाच्या कार्यक्रमांनाही वेअर करता येतात आणि नाईट फंक्शनसाठीही वेअर करता येतात. त्यामुळे प्रत्येक ऑकेजनसाठी ही साडी बेस्ट आहे. यावर जर तुम्ही मोत्याची दागिने स्टाईल केला तर लुक अधिकच रॉयल आणि रिच दिसेल.